आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
हे राघव, जशी घायाळाची स्थिती घायाळच जाणतो, त्याप्रमाणे मी आपलं पत्नी वियोगाचं दुःख पूर्णपणे जाणतो. मी पण अग्नीला साक्षी ठेवून वचन देतो की आम्ही परत वानर साम्राज्याचे अधिपती बनू अथवा न बनू, परंतु आपली पत्नी देवी सीता पाताळात असो वा आकाशात किंवा भूमंडळातील कोणत्याही कोपऱ्यात माझे वानर त्यांना नक्कीच शोधून काढतील आणि तोपर्यंत आमच्यापैकी कुणीही शांतपणे झोपणार नाही.
आपण मला एकदाच त्याचा पत्ता सांगावा की तो राक्षस कुठं राहतो. मी सर्व वंशासह त्याचा विनाश करेन. त्यानं कपटानं सीतेचं अपहरण करून न केवळ माझा अपमान केला आहे, तर रघुकुलातील माझ्या पूर्वजांच्या कीर्तीला धक्का पोचवला आहे. आपण त्याचा पत्ता जाणत असाल तर मला त्याचा पत्ता अवश्य सांगा. बाकीचं काम मी स्वतः करेन.
हे राघव, त्या पापात्म्या राक्षसाचं गुप्त निवासस्थान कुठं आहे, त्याच्यात किती शक्ती आहे, त्याचा पराक्रम आणि त्याचा वंश कसा आहे, या सगळ्या गोष्टी मी पूर्णपणे नाही जाणत. परंतु मी असं वचन देतो की मी असा प्रयत्न करीन ज्यामुळे मिथिलेश कुमारी सीता आपल्याला जरूर भेटेल. आणि असं माझं अनुमान आहे की मी देवी सीतेला त्या राक्षसाबरोबर पाहिलं आहे.
पाहिलं आहे? आपण सीतेला पाहिलं आहे? कुठं, कसं?
एके दिवशी आम्ही पाचही जण पर्वत शिखरावर बसलो होतो. तेव्हा आम्ही एका क्रूर राक्षसाला आपल्या विमानातून एका स्त्रीबरोबर दक्षिण दिशेने जाताना पाहिलं. ती देवी जोरजोरात मदतीसाठी ओरडत होती व आम्हाला बसलेला पाहून तिनं कापडाच्या एका गाठोड्यात बांधून काहीतरी फेकलं.
कोणीतरी वाचवा, वाचवा! हे वनातल्या लोकांनो, जर माझे पती मला शोधत इथे आले तर त्यांना हे अलंकार दाखवा आणि सांगा मला रावणाने उचलून नेलं आहे.
आम्ही ते गाठोडं उघडून पाहिलं तर त्यात काही अलंकार होते. मी ते अलंकार आत्ता मागवतो, आपण ते ओळखून घ्या. हनुमान, ते गाठोडं घेऊन ये.
होय महाराज. हे पहा.
हे अलंकार सीतादेवींचे तर नाहीत?
हो मित्रा, हे सीतेचेच अलंकार आहेत. तिनं आपल्या साडीचा एवढासा पदर फाडून त्यामध्ये अलंकार बांधून फेकले आहेत, ज्यामुळे मला तिच्या मार्गाचा पत्ता कळेल. लक्ष्मण, बघ, हे सीतेचे बाजूबंद, ही तिची कर्णफुलं. बंधू, बंधू, हे सीतेचेच आहेत ना?
दादा, नाहम जानामि केयुरे, नाहम जानामि कुंडले, नुपुरे तोही जानामि नित्यपादामि वंदनात. दादा, मी वहिनींच्या मुखावर कधी दृष्टी टाकलीच नाही आणि म्हणूनच त्यांची कुंडले आणि बाजूबंद मी नाही ओळखत. हो, प्रतिदिन त्यांच्या चरणांवर वंदन करत असल्यामुळे मी त्यांचे पैंजण ओळखतो. हे निश्चितच ते पैंजण आहेत जे माझ्या वहिनींच्या पायाची शोभा वाढवत असत. दादा.
हो लक्ष्मण, जेव्हा प्रातःकाळी ती पुष्पवाटिकेत फुलं वेचण्यासाठी जात असे तेव्हा त्यांच्या मधुर आवाजानं सर्व वन सचैत होत असे. ह्याच पदरानं ती कितीतरी वेळा माझे चरण पुसत असे. ती माझा घाम टिपत असे. कधी कधी त्याचा पंखा करीत असे. प्रातःकाळी जेव्हा मी पूजा करून उठत असे तेव्हा ह्या पदराला पायघड्यांप्रमाणे घालून ती पायांची धूळ घेत असे.
लक्ष्मण, आणि आज आज ह्याच पदराला तिनं आपला दूत बनवून आपल्या दुःखाची कथा सांगण्यास माझ्याकडे पाठवलं आहे. सीता, सीता, मला तुझा संदेश मिळाला आहे. मी तुला मुक्त करायला अवश्य येईन. तू कुठेही असलीस तरी चिंता करू नकोस. तुझा राम तुझ्या मदतीला अवश्य येईल सीता. जर लक्ष्मण नाही जगला तर रामही नाही जगणार.
प्रभू, हे काय म्हणत आहात प्रभू आपण?
मी योग्य बोलतोय. जर माझ्या भावाला लक्ष्मणाला काही झालं तर मग आपण सर्व रामालाही जिवंत नाही पाहणार. महाराज सुग्रीव, वृक्षराज जांबुवंत, महाबली केसरी, नल, नील, आपण सर्व लोकांनी आपापले प्राण पणाला लावलेत माझ्यासाठी. प्रबळ युद्ध केलं, परंतु दैवापुढं कुणाचंच काही चालत नाही. जर माझा मृत्यू माझ्या भावाच्या विरहामुळे लिहिला असेल तर त्याला कोण टाळू शकणार आहे? लक्ष्मणाशिवाय मी अयोध्येचं राज्य कसं काय बघू शकेन आणि आणि अयोध्येत कसा काय जाऊ शकेन? माता कौशल्याला काय तोंड दाखवू? ती विचारेल की माझा लाडका कुठे आहे?
पुत्रा रामा, मी लक्ष्मणाला तुझ्याकडे सोपवत आहे. सुमित्रा उर्मिलेची ही ठेव आहे. जसा घेऊन चालला आहेस तसाच मला परत कर.
माते, मी तू दिलेली ठेव सुरक्षित नाही ठेवू शकलो.
माता सुमित्रा, मी तुझ्या लाडक्याला युद्धाच्या आगीमध्ये ढकलून एकटाच राजमहालात आलो आहे. 14 वर्षांपासून कणाकणानं विरहाच्या आगीत होरपळणारी उर्मिला जेव्हा तिच्या पतीची चौकशी करण्यासाठी आनंदानं माझ्यासमोर येईल ना, तेव्हा काय उत्तर देऊ? मी माझ्या पत्नीला मिळवण्यासाठी युद्ध केलं आहे. उर्मिला, त्यात तुझ्या पतीची आहुतीही दिली आहे. नाही नाही, लक्ष्मणाबरोबर जीवन मरणाचा हा सर्व संघर्ष संपला आहे. राम राम नाही राहिला, केवळ त्याचे अवशेष बाकी आहेत. ऐक लक्ष्मण, सुवर्णमृग येण्याआधी मला हे सगळं माहीत होतं की रावण सीतेचं हरण करणार आहे. आणि जेव्हा एक दिवस तू लाकडं आणण्यासाठी वनात गेलास तेव्हा मी सीतेला सांगितलं, सीता, आता ती वेळ आली आहे जेव्हा आपल्याला महत्त्वपूर्ण नरलीला करायची आहे. यासाठी आम्हाला तुझ्या सहकार्याची आवश्यकता आहे. म्हणूनच जोपर्यंत मी राक्षसांचा नाश करत नाही तुला अग्निदेवांच्या संरक्षणात राहावं लागेल.
जशी आज्ञानाथ. हे अग्निदेवते, मी आपल्या शरणात येऊ इच्छिते. आपण माझी सहाय्यता करावी.
हे अग्निदेव, मी सीतेला काही काळाकरता आपल्या संरक्षणात सोडतो आहे. आपण देवीचं रक्षण करावं.
अहो भाग्य आमचे, आपण आम्हाला या सेवेची संधी दिली. या देवी.
अशा प्रकारे सीता अग्निदेवांच्या संरक्षणात निघून गेली आणि आमच्या सहाय्यतेसाठी देवीचं प्रतिबिंब प्रतिसीतेच्या स्वरूपात राहिलं.